श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजे सहा ऑक्टोबर वार सोमवार आणि या दिवशी येत आहे कोजागिरी पौर्णिमा. या शुभ तिथीचा प्रारंभ होतो दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी आणि तिची समाप्तीची वेळ आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमा यावर्षी सात तारखेला आपण साजरी करायची आहे. आपण पाहतोच की प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येतेच, पण कोजागिरी पौर्णिमेला विशेष महत्व आहे, कारण ही पौर्णिमा वर्षातील सर्वात मोठी आणि शक्तिशाली मानली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता. लक्ष्मी म्हणजेच धन, संपत्ती आणि समृद्धीची देवी आणि म्हणूनच या दिवशी केलेली पूजा, जप आणि उपाय हे खूप फायदेशीर ठरत असतात. या रात्रीचा आणखी एक विशेष भाग म्हणजे चंद्र. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र पूर्ण सोळा कलांनी भरलेला असतो आणि त्यांचा प्रकाश म्हणजे जणू अमृताचा वर्षाव असतो आणि त्यामुळे या दिवशी चंद्रदर्शन आणि त्याच्या प्रकाशात काही वेळ बसणं ही हे अतिशय शुभ मानलं जातं. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी देवी दुर्गा देखील विश्रांतीनंतर जागी होते. नवरात्रीत तिने महिषासुराशी लढून विजय मिळवलेला असतो आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ती परत जागृत होते आणि म्हणूनच अनेक ठिकाणी या दिवशी देवीचं विसर्जन केलं जातं. आणि म्हणूनच ही पौर्णिमा फक्त चंद्रदर्शनासाठीच नाही तर लक्ष्मीपूजन आणि विशेष उपायांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आणि प्रभावी मानली जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करू शकता. फक्त एक छोटीशी वस्तू तुम्ही घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि त्या छोट्याशा उपायामुळे देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरी होईल, संपूर्ण घरात सुख, शांती, भरभराट आणि प्रगती होईल. तर ही वस्तू कोणती आहे, कुठल्या वेळेस हा उपाय करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये एकदा ओम श्री महालक्ष्मी नमः असं लिहा, जेणेकरून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहील. तर पहा मंडळी, आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक महिन्याला एकदा तरी पौर्णिमा येते, पण प्रत्येक पौर्णिमेचं महत्व हे वेगळं असतं. त्यामागचं आध्यात्मिक आणि धार्मिक कारण सुद्धा वेगळंच असतं. पण त्यामध्ये सगळ्यात मोठी आणि विशेष मानली जाणारी पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा.
कारण याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणून आपण हा दिवस लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. असा विश्वास आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि जी व्यक्ती तिची मनापासून पूजा, सेवा आणि उपाय करते तिला लक्ष्मी माता आपल्या कृपेने धनसंपत्ती आणि समृद्धी प्रदान करते. आणि म्हणूनच अनेक ठिकाणी या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत जागरण केलं जातं, भजन, पूजा आणि मंत्रजाप केले जातात. पण जिथे काहीच सेवा होत नाही, ना पूजा होते ना उपाय होतो, तिथे लक्ष्मी नव्हे तर तिची बहीण अलक्ष्मी वास करते, जी दरिद्रता आणि दुर्भाग्य घेऊन येते. आपल्या धर्मशास्त्रातही असं म्हटलं जातं की जर तुम्हाला दर महिन्याला लक्ष्मीपूजन करणं शक्य नसेल तरी फक्त कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तरी लक्ष्मीची सेवा नक्कीच करावी, कारण हा दिवस अतिशय प्रभावशाली असतो. विशेषतः ज्यांना पैशाची अडचण, कर्ज किंवा आर्थिक अस्थिरता जाणवते त्यांच्यासाठी तर हा दिवस फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यात अशी परिस्थिती आहे की पैसा येतो पण टिकत नाही, कुटुंबात सतत वाद असतात, पती किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, व्यवसाय नीट चालत नाही किंवा घरात अशांतीचं वातावरण आहे, तर ही गोष्ट एक स्पष्ट खूण आहे की लक्ष्मी माता तुमच्या घरी स्थिर नाही. लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसा असणं असं नव्हे, तर घरात शांतता, समाधान, प्रेम, एकोपा आणि सकारात्मक ऊर्जा असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि जेव्हा हे सगळं घरात असतं तेव्हाच खरं तर लक्ष्मीचं वास्तव्य असतं. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी केलेला उपाय हा फारच प्रभावी मानला जातो, कारण काही दिवस हे असे असतात की त्या दिवशी केलेली कृती, पूजा आणि उपाय यांचं फळ हे दुप्पटपटीने मिळतं आणि आपल्या आयुष्यात मोठा सकारात्मक बदल घडवून आणतं. म्हणूनच उद्या जर तुमच्या घरात काही अडचणी आहेत, पैशाचं स्थैर्य नाही, सतत भांडणं किंवा नकारात्मकता आहे, तर हा उपाय नक्की करा. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ते केवळ त्या घरातच थांबते जिथे शुद्धता, भक्ती आणि प्रेम असतं. तर हा उपाय घरातल्या स्त्रीने करावा असं आपल्या शास्त्रातही सांगितलं जातं आणि त्याचं फळ हे खूप मोठं असतं. आता जो तुम्हाला मी उपाय सांगणार आहे तर तो उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी साडेबाराच्या आत करायचा आहे. शक्य असेल तर सकाळी लवकर उठून करा. सगळ्यात आधी तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल आणि एक तुळशीपत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून घराची स्वच्छता करा. फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडी हळद, थोडंसं गोमूत्र टाका, कारण या दिवशी लक्ष्मी येणार असते आणि लक्ष्मी फक्त शुद्ध आणि स्वच्छ जागेवरच थांबते. बऱ्याच वेळेला आपण घरात मांसाहार करतो जे वातावरणावर परिणाम करतो आणि त्यामुळे या दिवशी घर विशेष पवित्र ठेवणं गरजेचं असतं. त्यानंतर देवघरात सर्व देवांची पूजा करा, त्यांना स्नान घालून धूपदीप अगरबत्ती लावा. घरात एक प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण तयार करा, कारण अशा वेळी देवी देवतांची कृपा सहज आपल्याला प्राप्त होते. आणि त्यानंतरच मी जो उपाय तुम्हाला सांगतेय तर तो तुम्हाला उंबरठ्यावर करायचा आहे.
आता आपण पाहणार आहोत तर असा एक खास उपाय जो कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला करायचा आहे आणि तो इतका प्रभावी मानला जातो की जर मनापासून केला तर लक्ष्मी माता स्वतः तुमच्या घरामध्ये स्थिर होऊन बसते आणि दारिद्र्य, अडचणी, अशांती यांना दूर करते. सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्या, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरा आणि त्या पाण्यात थोडीशी हळद टाका, म्हणजे पाणी हळदीनं पिवळं होईल. त्यानंतर हे पाणी मग तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर, उंबरठ्यावर आणि त्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कापड घेऊन तो तुम्हाला पुसून काढायचा आहे आणि हे करताना तुम्ही मनात लक्ष्मी मातेचं स्मरण करत राहा. असं केल्याने उंबरठ्याजवळ असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकतेचे स्वागत होते. त्यानंतर एका वाटीत थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र आणि गुलाबजल तुम्हाला ते एकत्र करायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याची एक छानशी पेस्ट तयार करा आणि ही हळदीची पेस्ट उंबरठ्यावर हलक्या हाताने लावा. म्हणजे हळदीचं लेपन केल्याने लक्ष्मी माता तुमच्या घराकडे ओढली जाते असं म्हटलं जातं. आता एक छोटा मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला. तुम्ही फुलवात सुद्धा या ठिकाणी वापरू शकता किंवा साधा कापसाचा वळलेला वाती सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. दिवा लावून घ्या आणि एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घालून त्यावरती हा दिवा ठेवा. लक्ष्मीचं स्वागत करताना दिव्याचं स्थान खूप महत्वाचं असतं आणि म्हणून हा दिवा तुम्ही घरात येताना जी उजवी बाजू आहे तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपण उंबरठ्यावर जर हळदीचं लेपन केले त्यावरती पुढे काय करायचं आहे तर एक वाटी घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाका आणि थोडंसं पाणी घालून त्याचा गंध तयार करा. आता या गंधाने उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला एक एक सुंदर स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि दोन साईडच्या लाईन्स काढायला विसरू नका, कारण अशा पूर्ण स्वस्तिकामुळे घरात मंगलमय ऊर्जा येते आणि अडथळे दूर होतात. यानंतर उंबरठ्याच्या मध्यभागी अष्टलक्ष्मीचं प्रतीक तयार करायचं आहे. म्हणजे जसं आपण कलश स्थापना करताना कुंकवाने पाच बोटं ओढतो तसंच इथे तुम्हाला आठ बोटांनी ओढायचं आहे आणि प्रत्येक बोट ओढताना अष्टलक्ष्मीचं एक नाव मनामध्ये म्हणायचं आहे. सुरुवात करा आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असं म्हणत एक एक बोट तुम्हाला ओढत जायचं आहे. तर हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक पूर्ण केल्यानंतर त्यावर हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. त्यानंतर फुलं ठेवा, धूपदीप अगरबत्ती असेल तर ती ओवाळून लक्ष्मी मातेला नमस्कार करा. आता घराच्या बाहेर उंबरठ्यावर अगदी बाहेर रांगोळीने लक्ष्मीच्या पावलाचं चित्र काढा. लक्ष्मी पाऊल काढणं शक्य नसेल तर स्वस्तिक रांगोळी काढली तरीही चालेल. दोन्हीचा उद्देश एकच आहे, लक्ष्मी मातेचं स्वागत करणं. त्यानंतर मुख्य दरवाजावर कुंकवाने अजून एक स्वस्तिक काढा. नेहमीप्रमाणे त्यामधले चार बिंदू आणि साईडच्या दोन लाईन्स तुम्हाला काढायच्याच आहेत. त्या स्वस्तिकाखाली एक छोटा मंत्र लिहा. तो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः. तर हा मंत्र धन, वैभव आणि सुख समृद्धीचा मंत्र मानला जातो. असं मानलं जातं की हा मंत्र लिहिल्याने घरातनं दरिद्रता दूर होते आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर कायम राहते. त्यानंतर एक छोटी वाटी घ्या आणि त्यामध्ये थोडीशी चणा डाळ ठेवा आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवा. तर ही वाटी जिथे तुम्ही दिवा ठेवलेला आहे तर त्या ठिकाणी घराच्या बाहेर ठेवा. पूर्ण रात्रभर दिवसभर ही वाटी तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ती वाटी उचलून गाईला खाऊ घाला, कारण गायीमध्ये लक्ष्मीचं वास्तव्य असतं आणि गायीची सेवा ही देखील लक्ष्मी सेवाच मानली जाते.
तर असा हा उपाय उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला मनापासून करायचा आहे. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी येते, घरात सुख समृद्धी समाधान नांदायला लागतं आणि आणि तुमचं नशीब एकदम बदलतं. तर असा हा शास्त्रात सांगितलेला उपाय आहे. तर तुम्हाला एक खूप महत्त्वाची आणि प्रभावी माहिती मी सांगणार आहे, जी कोजागिरी पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी केल्यास घरामध्ये सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास नक्की होतो. सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती गोरक्ष चिंच नावाचं एक विशेष फळ बांधायचं असतं. अगदी जसं आपण कोहळा बांधत असतो तसं गोरक्ष चिंच सुद्धा वाईट नजरेपासनं, नकारात्मक ऊर्जेपासनं संरक्षण करतं. तर ही चिंच बाजारात कधी कधी सहज मिळते, त्यामुळे तुम्हाला दिसली तर ती नक्की तुम्ही घरामध्ये घेऊन या आणि ती तुमच्या घराच्या दरवाजावर बांधून ठेवायची आहे. जेव्हा ती सुकून जाते किंवा त्यातनं पाणी निघायला लागतं तेव्हा ती काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची असते. आता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी एक विशेष उपाय करायचा आहे आणि त्यासाठी लागेल एक पाण्याने भरलेला नारळ. संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळत आलेला असतो तेव्हा नारळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो घेऊन घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने सात वेळेला घराच्या उंबरठ्यावरनं फिरवून घ्यायचा आहे आणि अगदी शांतपणे आणि श्रद्धेने सात वेळेला फिरवल्यानंतर नारळ उंबरठ्याच्या बाहेर फोडून द्यायचा आहे आणि त्याला तसंच रात्रभर ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी तो नारळ उचलून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. लक्षात ठेवा, हा नारळ कोणालाही खायचा नसतो, तो फक्त उपायासाठी आपल्याला वापरायचा असतो. तर हा उपाय केल्याने घरावर येणारी वाईट ऊर्जा, संकट, अडचणी आणि शत्रूंचा त्रास दूर होतो असं मानलं जातं आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीचं संरक्षण तुमच्या घरावर राहतं. तर याच दिवशी संध्याकाळी अजून एक छोटा पण अत्यंत प्रभावी उपाय आहे, तो म्हणजे मुख्य दरवाजावर दोन दिवे लावणं. संध्याकाळी दिवे लावताना त्यामध्ये एवढं तेल घालावं की ते किमान रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहतील, कारण रात्री बारा वाजताच्या सुमारास माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि जिथे दिवा उजळतो, प्रकाश आहे, स्वच्छता आहे, तिथे ती थांबते. त्यामुळे घरात कुठेही अंधार राहून देऊ नका. प्रत्येक खोलीमध्ये, कोपऱ्यामध्ये छोटासा प्रकाश असायला हवा, कारण अंधार असेल तर लक्ष्मीच्या विपरीत अलक्ष्मी तिथे वास करू शकते असं आपल्या धर्मशास्त्रात मानलं जातं. तर या पौर्णिमेच्या रात्री एक छोटा पण खूप शुभ सल्ला म्हणजे तुम्ही पाच मिनिटं का होईना चंद्रप्रकाशात उभं राहा. चंद्राचे शीत आणि अमृतमय किरणांनी शरीर, मन आणि नशीब ताजंतवानं होतं. लक्ष्मीची कृपा तर होतेच, पण चंद्र मजबूत होतो आणि जीवनातील अडचणी कमी होण्यास मदत होते. तर ही सगळी माहिती मला तुमच्याशी मनापासून शेअर करायची होती आणि ती मी शेअर केलेली आहे, कारण कोजागिरी पौर्णिमा हा दिवस खूप शुभ आणि प्रभावशाली असतो. या दिवशी केलेले उपाय लवकर फळ देतात असं मानलं जातं. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.